नमस्कार, आज मी बनवणार आहे आषाढी एकादशी स्पेशल नायलॉन शाबूचा चिवडा. त्यासाठी लागणारे साहित्य: एक वाटी शाबू, अर्धी वाटी शेंगदाणे, मीठ चवीपुरतं आणि 3-4 हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेत. एक मोठा बटाटा किसून 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून असा सुकण्यासाठी ठेवलेला आहे. तोपर्यंत आपण कढईत तेल ठेवलेलं आहे. तेल असं छान गरम होतंय. आपलं तेल असं चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपण ह्याच्यात थोडे थोडे साबुदाणे टाकून घेऊ.
A few moments later.
छान असे तडतडले पाहिजे आणि असे मधून आतून फुटले पाहिजे, त्याच्यामुळं आतमध्ये कच्चं राहत नाही. आणि जास्त बारीक जरी गॅस केला ना तर असं छान तेलकट होते, त्याच्यामुळे मोठ्या गॅसवरती असे छान तळून घ्यायचे. आपण हे अर्धे वाटी शेंगदाणे आपण ठेवलेले आहेत, हे आपण तळून घेऊ. हे बटाटे आपण सुकण्यासाठी ठेवले होते, छान असे सुकलेले आहेत. आता आपण हा खीस थोडा थोडा करून सोडून घेऊ. असं छान लालसर झालेला आहे. आपण हे आता काढून घेऊ. आता आपण शेवटी मिरची तळून घेऊ. आता मिरची छान तळलेली आहे. आपण गॅस बंद करू, मिरची काढून घेऊ. आता हे आपला चिवडा तयार आहे. आपण ह्याच्यात चवीपुरतं मीठ टाकून घेऊ. थोडं आपण असं मिक्स करू.
छान असं मिक्स झालेलं आहे. तर आपण मगाशी हे बटाटे तळून घेतलेलं होतं, तर आता आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. हा नायलॉन शाबूचा चिवडा तयार आहे. माझी रेसिपी तुम्हाला आवडली असल्यास माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा.